सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यामधील हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी दिवाळी सणात हिंदू दुकानदारांकडूनच खरेदी करण्याचे आवाहन केले होते. यानंतर जगताप यांच्या वक्तव्याचे राज्यभर पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान विधानसभा निवडणुकानंतर संग्राम जगताप यांनी घेतलेल्या हिंदुत्वाच्या भूमिकेमुळे वेळोवेळी पक्षाला टीकेला सामोरे जावे लागते. यापूर्वी देखील पक्षाने आमदार जगताप यांच्या हिंदुत्वाच्या भूमिकेशी पक्षाची सहपक्ष सहमत नसल्याचे सांगत त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला असं सांगितलं जात आहे. परंतु आमदार संग्राम जगताप यांचे हिंदुत्ववादी भूमिका अधिक धारदार होताना पाहायला मिळते. अशातच करमाळा येथील वक्तव्यानंतर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी संग्राम जगताप यांना त्यांच्या भूमिकेविषयी नोटीस पाठवली होती. ही नोटीस आता संग्राम जगताप यांना पक्षाकडून दिली असली तरी देखील आज पुन्हा अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेरमध्ये हिंदू महिलेवर झालेल्या सामूहिक अत्याचाराविरोधात आयोजित जनआक्रोश मोर्चात सहभागी झाल्याचं पाहायला मिळाले. यामुळे पुन्हा एकदा आमदार जगताप यांनी समाजकंटकांचा खरपूस समाचार घेतलाय. त्यामुळे पक्षाची कारणे दाखवा नोटीस मिळालेली असताना देखील आमदार जगताप यांनी घेतलेल्या भूमिकेची सध्या राज्यभर चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर आमदार जगताप यांनी घेतलेल्या हिंदुत्ववादी भूमिकेला राज्यातूनही प्रतिसाद वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पक्षाच्या नोटिशीनंतरही संग्राम जगताप यांचा हिंदुत्वाचा बाणा दिसून आल्याने चर्चांना उधाण आले.
हे वेगवेगळ्या जातीतले सापांचे प्रकार आहेत आणि जास्ती करून जर आपण पाहिलं तर हे साप हिरव्या जातीचे जास्त आहेत आणि ह्या लोकांना त्याचं काही घेणं देणं नाही, कुठल्याही जातीचा नाही. हे बघत असतात, साप आला गेला, घरातून बाहेर येतो जातो, हे सगळं बघत असतात. पण हे लोक ठेचतात कोणत्या सापाला? जो यांच्यावरती फणा काढन त्याला ठेचून काढण्याचं काम हा आदिवासी समाज करत असतो. आणि आज ती वेळ आलेली आहे की आता हा हे साप हे फणा काढायला लागले, घरापर्यंत यायला लागलेले आहेत. म्हणून आपल्या सर्वांना जागृत राहण्याची आवश्यकता आहे. कारण एवढी विश्वासार्हता ती आपल्यापर्यंत निर्माण करतात की आपण त्याच्यामध्ये आपल्याला वाटतं की हे सगळे आपले लोक आहेत, हे कुठेही चुकीचं काम करणार नाही. आणि एखादी अशी घटना घडतील आपल्याला वाटतं चुकून घडले असं, हे एकदा नाही, 10 नाही, मला वाटतं तुम्हाला सांगतो 50-100 वेळा आपल्याला वाटतं चुकून घडलेलं. आणि तुमच्यासारख्या भूमिका हे शेकडो लोकांनी महाराष्ट्रभर केल्या, आमच्यासारख्या लोकांनी केल्या. पण हळूहळू जाणवायला लागला तर किती दिवस चालणार? आपल्याला याच्यावर जर आवाज उठवला नाही, आपण सातत्याने याच्यावरती पांघरून घालत बसलो तर हे पाप आपल्याला सुद्धा लागल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पापाचं जर आपल्याला प्रायश्चित करायचं असेल तर ही भूमिका, हा आवाज आपल्या प्रत्येकाला उठवावा लागणार आहे आणि समाजाला जागरूकता निर्माण करावं लागणार आहे. माहितीवर असतात, आपल्या घरात कुटुंबात कुणी आजार असलं तर ते आपल्यापर्यंत कशी मदत पोहोचल याचा प्रयत्नशील असतात. मग आपल्याला वाटतं की हे लोक चांगले आहेत, यांनी आम्हाला अशी अशी दवाखान्यात आम्हाला मदत केली, पण त्यांना कसं माहीत झालं की तुमची अशी अशी अडचण आहे? कारण ते तुमच्यावरती लक्ष ठेवून असतात. पण तुमच्याला जर कुठली अडचण असेल तर आपल्यातले बरेच माणसं आहेत असे सगळ्या हाताने मदत करणार, त्यांच्यापर्यंत आपण ती भावना पोहोचवली पाहिजे.
प्रत्येक गोष्टीचा एक बारकाईने आपण विचार केला गेला पाहिजे. आणि या माध्यमातून आज तसं पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाकरता फार मोठं आव्हान आहे की अद्यापर्यंत तुम्हाला आरोपी सापडला नाही. हे आज पोलिसांचं तसं पाहायला गेलं तर हे फार मोठं अपयश ज्याला म्हणावं लागेल. आज समाजामधल्या हिंदू संघटनेसमोर देखील आज निर्माण झाले की किती जागरूकता आणायची, किती विचार खालपर्यंत पोहोचवायचा की अशा लोकांशी संबंध ठेवू नका, अशा लोकांशी कुठेतरी आपण लांब राहिलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये एक आरोपी आपण पाहिलं की एक बाहेर राज्यातला, पण तो आपल्यातला. आता तो आपल्यातला फक्त शरीराने राहिलेला आहे. त्याची जरी शारीरिक तो जिहादी नसला तरी आज मानसिक घटना त्याची झाल्यामुळेच त्याने आज हे कृत्य करण्याचं धाडस त्या दुसऱ्या आपल्यातल्या एका आरोपीने आज केलेलं आहे. पण तो शारीरिक नाहीये, पण मानसिक त्याची घटना निश्चित रूपाने झालेली आहे, म्हणून तो तिथपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. कारण आपल्यातल्या आपण व्यासपीठावरच्या लोकांनी सगळ्यांनीच सांगितलं की आपल्यातली लोक त्यांना मदत करतात. आपल्यातली म्हणजे कोण असतात हे मानसिक घटना झालेले लोक असतात. जसं आपण म्हणतो ना एखादा मनोरुग्ण आहे, तसे मानसिक घटना झालेले लोक असतात. लाभाचे पद देखील तुम्हाला दिले, सडळ हाताने दिले, पण त्याच्या मागून जसं छत्रपती शिवाजी महाराजांना देखील अफजल खानाने भेटी करता बोलवलं, त्यांनी भेटायला बोलल्यानंतर सांगितलं की आपल्याला कुठेतरी आता चर्चा करायची, सुलह करायची. पण छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होतं हे लोक घातकी आहेत, आपणही चर्चेला चाललोय पण आपणही निहत्थे जाता कामा नये, आपल्याला देखील सावधगिरी बाळगली पाहिजे. आणि मग ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेले आणि जसा छत्रपती शिवाजी महाराजांवरती वार करण्याचा प्रयत्न अफजल खानाने केला, त्या क्षणी क्षणाचाही विलंब न करता छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडून टाकला, त्याचे डेडाळे बाहेर काढले. आणि ते उदाहरण तुम्हाला सांगतो मेंगाळ साहेब, आता आपल्याला करावं लागलं. आपण सगळं हाताने केलं पण यांचे मनसुबे त्याच्या मागचे चांगले नाही. आज त्या सत्तेच्या गादीवरती विराजमान झाल्याबरोबर गावागावामध्ये तुम्हाला सांगतो की असे कुठेतरी अनधिकृत थडगे असतील, अनधिकृत मस्जिदी असतील, अनधिकृत मदरसे असतील, हे सगळं उभारायचं काम यांचं सातत्याने चालू आहे. आणि म्हणून आता त्याला अनुसरून काताळ साहेबांनी सांगितलं की प्रशासनाला सांगितलं की जे अनधिकृत असेल त्याला 15 दिवसाचा अल्टिमेटम आता काताळ साहेबांनी देखील दिलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने याच्यावरती बारकाईने विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि जरी 15 दिवसामध्ये काढली नाही तर त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आपल्या सर्व इथलच्या सर्व बांधवांची आहे. त्याचा पाठपुरावा आपण केला पाहिजे.